प्रेम प्रकरणात अडथळा ठरणाऱ्या तीन वर्षीय चिमुकलीची हत्या करणाऱ्या जन्मदात्या आईला आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी अटक केली असल्याचा धक्कादायक प्रकार गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या हेटी गावात उघडकीस आला आहे. हेटी गावात राहणारे ताराचंद चामलाटे यांना दोन पत्नी असून त्यांच्या दुसऱ्या पत्नीला एक तीन वर्षीय मुलगी आणि एक मुलगा होता. मात्र काही दिवसापूर्वी ताराचंद यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या दुसऱ्या पत्नीने रोजगारासाठी नागपूर जिल्ह्याच्या खापरखेडा गावात राहण्यासाठी गेली असता तिथे काम करत असलेल्या बत्तीस वर्षीय राजपाल मालवी या तरुणाशी मैत्री झाली आणि प्रेमात रूपांतर झाल्याने प्रेम प्रकरणात अडथळा ठरणाऱ्या तीन वर्षीय मानसी चामलाटे या चिमुकलीची दोघांनी सत्तावीस डिसेंबरला हत्या करत मानसीचा नैसर्गिक मृत्यू झाला अशी भासवत गुन्हिताने मानसीचा मृतदेह गावात घेऊन येत मानसीची अचानक प्रकृती बिघडल्याने तिचा मृत्यू झाल्याचा गावकऱ्यांना आणि घरच्या लोकांना सांगत मानसीवर अंत्यसंस्कार करत तिला जमिनीत पुरले. मात्र मानसीच्या सावत्र आईला संशय येताच तिने गोरेगाव पोलिसात धाव घेत मृतदेह बाहेर काढत शवविच्छेदन करण्याची मागणी केली असता मानसीचा मृत्यू हा नैसर्गिकरित्या नव्हे तर तिची हत्या करण्यात आल्याच्या तपासात उघड होताच पोलिसांनी आरोपी आई गुणवत्ता आणि तिच्या प्रियकर राहणार मध्य प्रदेश उज्जैन याला अटक करत विचारणा केली असता प्रेम प्रकरणात मानसी अडथळा ठरत असल्याने तिची हत्या केल्याची कबुली दोघांनी दिल्याने पोलिसांनी मानसीच्या आईला आणि तिच्या प्रियकराला अटक केली असून खापरखेडा पोलीस पुढील तपास करत आहेत.